राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या आदेशानुसार मंत्री udaysamant यांच्या सूचनेनुसार नवी मुंबईतील झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनासाठी सर्वे सुरू करण्यात आला. मात्र माजी मंत्री व भाजपचे आमदार गणेश नाईक यांनी हा सर्वे थांबविला आहे. नाईकांच्या एकेशाहीमुळे झोपडपट्टी पुनर्वसन योजनेचा बायोमेट्रिक आणि प्रकल्पग्रस्तांच्या घराचा प्रश्न रखडला आहे, असा आरोप करत जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख vijay chougule यांनी स्पष्ट केले. तर शिवसेना उपनेते vijaynahata यांनी शिवसेनेच्या माध्यमातून नवी मुंबईकरांचे प्रश्न सुटतील असा विश्वास व्यक्त केला. ऐरोली चिंचपाडा येथील प्रवेशद्वारावर नवी मुंबई झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसाठी सर्वेक्षण सुरू करावे, प्रकल्पग्रस्तांनी बांधलेल्या घरांसाठी कायमस्वरूपी निर्णयाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी बेमुदत आमरण उपोषण गुरुवार 1 ऑगस्टपासून सुरू केले आहे. यावेळी उपोषणस्थळी जमलेल्या झोपडपट्टीतील रहिवाशांना vijay chougule यांनी संबोधित केले. Vaartankan bureau report, Airoli.
पाणी अडलं, काही आमदाराला असं वाटलं 10 FSI, 10 FSI बोंबलत होते, 10 FSI मिळाला म्हणजे आम्ही अब्जोपती बनू, आम्ही झोपडपट्टीतले लोक करोडपती बनू, अशी त्यांना शंका तयार झाली, त्यांना ते भीती वाटायला लागली. आम्हाला 10 FSI आम्हाला काही घेणं देणं नाही. मी तर बोलतो आमदारांनी एवढे मोठे मोठे ओरम सारखे वगैरे ठिकाणी डेव्हलपमेंट लोक करणाऱ्यांना कोऑपरेट करतात, तर इथं त्यांनी सुरुवात करावी. त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त 2 FSI, आम्हाला 3 FSI, आम्हाला 4 FSI, त्याच्यावरती आम्हाला FSI ची गरज पण नाहीये. आम्हाला जशा पद्धतीने 24 वर्षामध्ये आमचा सर्वे झाला नाही, 24 वर्षामध्ये जे मूल जन्माला आलं ते 2000 साली, आज ते मूल 24 वर्षाचं झालं, म्हणजे एका झोपडपट्टीचं त्यांनी वरती एक घर बांधलं, मुलं मोठी झाली, आता कुटुंब मोठं झालं. हीच परिस्थिती प्रकल्पग्रस्तांची आहे. गरजेपोटी त्यांना जे 12.5%चा परतावा, 9%चा जो परतावा त्यांना काही गोष्टीचा भेटला नाही आणि तो भेटला नामुळे आणि त्या ठिकाणी त्यांची जी प्रकल्पग्रस्तांची परिस्थिती झाली तीच परिस्थिती झोपडपट्टीवासियांची झाली. म्हणून माझं मागणं मान्य माझं हे आहे, सर्वे करताना पण वरच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे आणि खालच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे. सर्वे सर्वे चालू झाला होता, पण यांनी प्रेशर टॅक्ट यूज करून तो बंद केला. आता यांची परिस्थिती अशी आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते. आता तुम्ही बघतच असाल, आज संवाद यात्रा, हे यात्रा, कुठं कुठल्या पक्षाचा बॅनर दिसतो का त्यांचा? नाही दिसत. छत्र्या वाटतात, कुठं पक्षाचा बॅनर दिसतो का? नाही दिसत. आणि हे चाललंय, हे काय चाललंय याच्यावर आम्हाला भीती वाटायला लागली. आम्ही घाबरत नाही या गोष्टीला, पण आम्ही या आमदाराच्या विरुद्ध एवढ्यासाठी उभे की कुठल्या परिस्थितीमध्ये हे सर्वे चालू व्हायला पाहिजे. झोपडपट्टी सोडा, मी बोलतो झोपडपट्टी सोडून द्या. ऐरोली नाका असेल, सेक्टर 1, जे डेव्हलप सिटी, मी बोलतो सेक्टर 1 झाला, सेक्टर 2 झाला, <clears throat> या ज्या डेव्हलप सिटी आहेत, या डेव्हलप सिटी आहेत, त्या डेव्हलप सिटीमध्ये एका घराची 4 मजले झाले, 4 कुटुंब आले. आता पण त्यांना सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे मला तुम्ही सांगा, त्यांच्याच कोपरखैरण्याचं घ्या, त्यांच्याच बोनकोड्याचं घ्या, त्यांच्याच खेरण्याचं घ्या, एका घराची किती घरं झाले त्यांनी हिशोब करावा. आज जर नवी मुंबई महानगरपालिकेने जर पाहायला गेलं तर या ऐरोली सेक्टर 1 पासून तर त्या कोपऱ्याच्या सीबीडी पर्यंत, आर्टिस्ट विलेज पर्यंत, गाव गावठाणाचा तर विषय सोडून द्या, पण जे डेव्हलप सिटी आहेत, आता डेव्हलप सिटीमध्ये आता 5 FSI यायला लागलाय आणि काही ठिकाणी LIG, त्या ठिकाणी तर 5-5 मजली झालेत. आता आम्हाला त्या सर्वांना न्याय द्यायला लागणार आहे. हे कोणामुळे झाला? सत्ता कोणाची होती? मग त्यावेळेस ज्यांना समजलं नाही, दिघामध्ये हे पालकमंत्री असताना, हे मंत्री असताना दिघामध्ये सरसकट 5-5, 6-6 मजली बिल्डिंग उभ्या राहायला लागल्या. त्या ठिकाणी कोण होतं? त्या ठिकाणी यांनी का नाही मग ऑब्जेक्शन घेतलं? कोर्टात केस गेली, लोक रस्त्यावर आले. आज आम्हाला त्याचं वाईट वाटतंय. आज हे सर्वे झाला तर त्यांना सुद्धा न्याय भेटेल. हे सर्व आम्ही झगडतोय की ज्यांनी ज्यांनी कोणी आता अनधिकृतपणे काम केलेलं आहे त्यांना सर्वांना न्याय भेटायला पाहिजे, आमची म्हणणं आहे. आणि धारावी झालीच आहे. कुठं तुम्ही जा कोपरखैरण्यामध्ये, कोण कारणीभूत आहे G+5 ला? जा कुठल्याही एरियामध्ये जायला. आणि आता तर तुम्हाला रिडेव्हलपमेंट रिकन्स्ट्रक्शन चालू झालंय, 5.8चा FSI भेटतोय, भेटू दे, आनंद आहे आम्हाला. आम्हाला त्याच्याबद्दल, आम्हाला कोणाला त्याच्याबद्दल दुःख नाहीये. पण मग तो न्याय जर 5 पॉईंटचा जो न्याय तो तुम्ही सिटीमध्ये देताय, मग तो न्याय झोपडपट्टीत का नाही देत? आम्हाला काही नको, वेगळं काही नको, समप्रमाणामध्ये तुम्हाला जर जात पात धर्म न बघता जर तुम्ही जर काम करत असाल, मोठे मोठे वल्गना करत असाल तर हे चुकीचं आहे. बाबासाहेबांच्या संविधानाने कुठे सांगितलेलं नाही एकाला एक न्याय द्या, दुसऱ्याला दुसरा न्याय द्या. आज झोपडपट्टीला वेगळा न्याय मिळतोय, त्यांना वेगळा न्याय मिळतोय. मोरबे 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 म्हणून तोंडाने बोलतात, आम्ही मोरबेचा डॅम घेतला म्हणून पाणी आहे. ते कसं घेतलं आणि काय घेतलंय मला सांगायची गरज नाही. <clears throat> म्हणून मी बोलतो झोपडपट्टीना का नाही? आज आमच्या झोपडपट्टीला बारवीचं पाणी मिळते, 5-5 दिवस 3-3 दिवस पाणी भेटत नाही. सर्व अशी शोकांतिका आहे. वॉटर मीटर गटर एवढीच चालू आहेत आमच्याकडे, ते पण वॉटर पण मिळत नाही.
ही परिस्थिती आहे. पाऊस आला की पाणी साचतंय आणि आता राबाड्यामध्ये कधी भूस्खलन झालं, हे झालं. आता आमच्या इलठणपाड्यासारख्या ठिकाणी डोंगराच्या बाजूला अनधिकृत घरं वाढायला, उद्या जर डोंगर ढासळला, माती ढासळली, हे झालं तर मग याला कारणीभूत कोण आहेत? हे सर्व गोष्टी त्यांना का दिसत नाही, एका फिरत नाहीत, एका कार्यक्रमाला जात नाहीत, या सर्व गोष्टी होतात. म्हणून माझी मागणी आहे ना झोपडपट्टीला यांचा विरोध, या प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटीला यांचा विरोध. आत्ता पत्र देतात आत्ता, मग 30 वर्ष काय करत होते? 30 वर्ष काय करत बसले होते? आणि आम्ही बोलतोय, आम्ही आता मी काल परवा बोललो, 17 प्लाझाच्या ज्या बिल्डिंग बद्दल बोललो, 12,000 मीटरचा प्लॉट सिडकोने दिलेला प्लॉट त्यांनी कुठल्या आधारामध्ये टेंडर काढून विकला, करोडो रुपयाचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्यांची इन्क्वायरी व्हायलाच पाहिजे. मी आमरण उपोषणाला बसलो म्हणजे बसलोय. मी कुठल्याही परिस्थितीत तोडगा निघाल्याशिवाय मी या ठिकाणाहून उठणार नाही म्हणजे उठणार नाही. मग कोणी येऊ दे, वरून परमेश्वर आला तरी भेटतं, मी उठणार नाही. बाबासाहेबांचं संविधान आहे, संविधान इथं ठेवलेलं आहे, संविधानाच्या माध्यमातून इथं मी बसलेलो आहे. इथं बाबासाहेबांचा पुतळा आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, आज अण्णाभाऊ साठे जयंती त्यांची आहे, आमच्या बाळासाहेबांचं <clears throat> तसबीर आहे, दिघे साहेबांची तसबीर आहे. या ठिकाणी ज्या सुरुवात झाली होती, ज्यावेळेस युतीचं शासन आलं होतं तेव्हा 40 लाख झोपडपट्टीयांना मोफत घरे ही बाळासाहेबांची संकल्पना होती, शिवशाही प्रकल्प. बघा, सरकार जरी आमचं असलं, सरकारने ज्यावेळेस सरकारने मग सुरुवातच नसती केली. सरकारने सुरुवात केल्यानंतर इथल्या स्थानिक आमदारांनी त्याला विरोध केला आणि प्रेशर टॅक्ट यूज करून आमचा सर्वे थांबवला. आमची लढाई सरकारच्या विरुद्ध नाही, आमची लढाई या इथल्या भोंगे आमदाराच्या विरुद्ध आहे आणि त्या आमदाराच्या विरोधात आम्ही लढाई लढत आहोत. आणि मुदत दिली होती, त्या मुदतीमध्ये त्यांनी SRA चालू करण्यासाठी प्रयत्न नाही केला. मी पहिल्यापासून बोलतो, ही लढाई माझी सरकारच्या विरुद्ध नाही, ही लढाई इथल्या स्थानिक आमदाराच्या विरुद्ध आहे, गणेश नाईकाच्या विरुद्ध आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मी लढत असताना जीव गेला तरी बेहतर, पण झोपडपट्टीवासियांसाठी आणि प्रकल्पग्रस्तांसाठी न्याय मिळवून घेणार म्हणजे घेणारच.
शिवसेनेचा विजय चौगुले साहेबांच्या आमरण उपोषणाला 100% पाठिंबा आहे. चौगुले साहेब हे स्वतःसाठी काही मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले नाहीत. या भागातले साधारण 80-90 हजार झोपडपट्ट्यामध्ये 3.5-4 लाख लोक राहतात. त्यांना अमानवी परिस्थिती त्यांची निर्माण झालेली आहे. त्यांना इतर लोकांना ज्या सुविधा आहेत तशाच प्रकारची घरं SRA स्कीममध्ये मिळावीत हा त्यांचा उद्देश आहे आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळून आहे तिथंच प्रकल्पग्रस्तांची घरं रेग्युलराईज करावी अशा दोन मागण्यासाठी चौगुले साहेब उपोषणाला बसलेले आहेत. सर्वे SRAच्या नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे सुरू झाला होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्याप्रमाणे फक्त मुंबईला SRA लागू होती, या ठाणे जिल्ह्यामध्ये MMR रिजनमध्ये SRA लागू व्हावी म्हणून ठाण्याला ऑफिस सुरू केलेलं आहे. त्यांनी सर्वे सुरू केला होता. काही राजकीय स्वार्थापोटी तो सर्वे बंद करण्यात आला. त्याच्या बाबतीमध्ये सनदशीर मार्गाने चौगुले साहेब आणि आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो. मात्र पाणी इथपर्यंत आलं, आमच्या झोपडपट्टीवासियांना न्याय मिळत नाही म्हणून उपोषणाचा मार्ग चौगुले साहेबांनी हाताळला आहे आणि त्याला आमचा 100% पाठिंबा आहे. या झोपडपट्टीवासियांना, या प्रकल्पग्रस्तांना न्याय देणं ही आमची भूमिका आहे.
सर, या ठिकाणी
मी माझ्या भाषणातही सांगितलं की मुख्यमंत्र्यांची या कामाला प्रायोरिटी आहे. किमान 10-15 वेळा मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्र्यांची भूमिका अशी, ज्यांची जागा त्यांनी SRA करावा, त्यांचा काही विरोध नाही. मात्र काहीतरी तांत्रिक बाबी काढून सर्वे राजकीय स्वार्थासाठी थांबवण्यात आला, त्याला आमचा विरोध आहे.
ते 10 पैशाच्या नावाने आता सांगतात की 10 पैसे, 10 पैसे, हा 10 पैसे.
नाही नाही, ते पोरकटपण आहे, पोरकटपण. ओके.
आज आपण पाहतात की चौगुले साहेब आमरण उपोषणाला बसले. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी नगरसेवक असतील, सुरेश कुलकर्णी साहेब असतील, शिवराम पाटील साहेब असतील, आकाश मलिक, बहादूर बीज, जगदीश होते, सगळे तिथं आले. आपण आमचा आजचा हा उपोषण आहे, हे आमदारांच्या विरोधातला हा उपोषण आहे. कारण की आपण पाहतो की हे गोरगरीब जनता 2000 सालीपासून इथं राहत आहे, म्हणजे आज 24 वर्ष होत आले, त्याच्या पूर्वीपासून राहतात, 95 पासून राहतात मला वाटतं. तर आपण ती परिस्थिती बघतात, जसं चौगुले साहेब बोलले की इथं बारवी डॅमचं पाणी येतं, मोरवेचं कधी पाणी आलंच नाही. आणि इथले जे स्थानिक आमदार आहे ते मला वाटतं त्यांनी आता नवी मुंबईची धारावी करायला सुरुवात केली. जसं तुम्ही पाहतात बाजूला लगत डिगा एरिया आहे, तिथं अनधिकृत बिल्डिंग बांधले. हे कोणाच्या कार्यकाळात झाले, कोण पालकमंत्री होतं? मला वाटतं या सगळ्या गोष्टीचा त्यांनी भान घेतला पाहिजे. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी सांगितलंच आहे की SRA हे कुठल्याही परिस्थितीत लागू होणार. परत प्रकल्पग्रस्तांचा विषय असेल, हे आमदार बोलतात आम्ही प्रकल्पग्रस्तांची हे केलं, काय केलं यांनी आतापर्यंत काहीच केलं नाहीये. आणि मला वाटतं ही जनता त्यांना नक्कीच उत्तर देईल. आता बघा, आम्ही आज बसलोय, आता माहीत नाही ते कधी होईल नाही, पण आम्ही सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे बसलोय. आता बघूया पुढं काय होईल ते होईल.